Hallelujah. God is good and all the time. येशू चांगला आहे, येशू चांगला आहे. ज्यांचा येशू चांगला आहे त्यांच्या चांगल्या टाळ्या वाजतात. येशू आमच्यामध्ये आहे. येस. पुन्हा एकदा यहोवा निस्सी चर्च ऑफ क्राइस्ट पुणे महाराष्ट्र या ठिकाणातून इथं उपस्थित असणाऱ्या मंडळीचं आम्ही स्वागत करतो. त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे जुडलेले भाऊ बहीण आहेत त्यांचे देखील आम्ही मनापासून ख्रिस्त येशूच्या नावात स्वागत करतो. देवाच्या वचनाकडं आपण वळत आहोत आणि एका नवीन विषयाकडं परमेश्वर आम्हाला घेऊन जात आहे आणि तो विषय आहे गलतीकरांस पत्र याचा तिसरा अध्याय आणि वचन चौदा प्रमाणे वाचूया आपण. गलती तीन चौदा.
ह्यात उद्देश हा की अब्राहमाला दिलेला आशीर्वाद ख्रिस्तामध ख्रिस्त येशूमध्ये परराष्ट्रीयांना मिळावा, म्हणजे आपणाला विश्वासाच्या द्वारे आत्म्याविषयीचे अभिवचन मिळावे.
आमेन. Hallelujah. Praise the Lord. आणि थोडंसं आणखी पुढे जाऊन या वचनाचं स्पष्टीकरण संत पौल देतो. पंधरा आणि सोळा वचन काय सांगतो ऐका.
बंधुजन हो, मी व्यवहारिक दृष्टीने बोलतो.
हम्म
माणसांनी देखील कायम केलेला करार कोणी रद्द करत नाही किंवा त्यात भर घालत नाही.
हम्म या ठिकाणामध्ये तो म्हणतोय चौदा वचनाप्रमाणे अब्रामाचा आशीर्वाद ख्रिस्त येशूमध्ये आम्हाला दिलाय, परंतु तो काय म्हणत आहे की मी व्यवहारिक दृष्टीने बोलतो, जसं माणसांनी देखील कायम केलेला करार कोणी रद्द करत नाही. जो करार केला जातो माणसांनी केलेल्या कराराविषयी या ठिकाणामध्ये तो आम्हाला सांगतो. आणि त्या करारामध्ये मनुष्य, जसं इंग्लिशमध्ये शब्द आहे, मनुष्य मनुष्याशी जो करार करतो त्याला म्हणतात ॲग्रीमेंट, परंतु देव मनुष्याशी करार करतो त्याला म्हणतात कव्हनंट. Hallelujah, praise the Lord. आम्ही आम्हाला मराठीत एकच शब्द मिळतो, पण इंग्लिशमध्ये मनुष्याशी केलेला करार मनुष्य जो करतो तो ॲग्रीमेंट ठरतं. आम्हाला ॲग्रीमेंट हा शब्द माहिती आहे, परंतु देव आमच्याबरोबर जो करार करतो ना, अब्रामाशी केलेला हजारो वर्षापूर्वी केलेला करार होता की मी तुझ्यातून बहुत कुळांना आशीर्वादित करीन. जे आम्ही उत्पत्तीच्या बाराव्या अध्यायामध्ये पाहिलं, जे सात अभिवचन होते त्या अभिवचनापैकी शेवटला अभिवचन होतं की तुझ्याद्वारे पृथ्वीवरील सर्व कुळे आशीर्वादित होतील.
आमेन. आणि त्या गोष्टीला धरून तो म्हणतोय की मनुष्य जर अग्रीमेंट करतो, मग ते रजिस्टर्ड अग्रीमेंट असो किंवा नोटरी असो, परंतु त्या कागदाला किंमत आहे. पण तुमच्या आणि माझ्यासाठी त्याने आपल्या पुत्राच्या रक्ताने तो करार केलेला आहे आणि तो करार काल आज युगानुयुग सारखा आहे. म्हणून अब्रामास दिलेले आशीर्वाद आम्हा परराष्ट्रीयांना आज ख्रिस्त येशूमध्ये प्राप्त होतात. आमेन. तुम्हाला कोणता आशीर्वाद पाहिजे? चंगाईचा, बरकतीचा, मोठ्या नावाचा, कुटुंबाचा? मला सांगू द्या, या आशीर्वादाच्या मागे पडू नका. अब्रामास दिलेला आशीर्वाद जर मिळाला ना, तर अब्रामामध्ये आत्मिक, मानसिक, शारीरिक, भौतिक आणि कौटुंबिक हे सर्व आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतात ख्रिस्त येशूमध्ये. आमेन. हालेलुया. पुढे काय सांगत आहे?
किंवा त्यात भर घालीत नाही.
त्याच्यामध्ये पुन्हा भर घालता येत नाही. एकदा अग्रीमेंट केलं ते केलं, त्यात भर जर घातलं तर त्याला चोरी म्हणतात किंवा पाखंड म्हणतात किंवा फसवणूक म्हणतात. एकदा जो करार केला तो केला. आणि त्याच गोष्टी धरून तो म्हणतोय, अब्रामाबरोबर जो करार केलाय त्याच्यामध्ये ना भर घालता येईल ना त्याच्यामध्ये काढून घेता येईल. देव एकदा बोलला तर बोलला. वचन पाळणारा जर कोण असेल तर वचन पाळणारा पहिले आमचा देवच आहे.
Hallelujah.
Hallelujah, praise the Lord. वचनाशी प्रामाणिक जर कोण असेल तर तो आमचा देवच आहे. आमेन. पुढे.
अब्रामाला व त्याच्या संतानाला ती अभिवचने सांगितली होती.
हा हम्म
संतानांना असे पुष्कळ जनासंबंधाने तो म्हणत नाही, तर तुझ्या संतानाला असे एकाविषयी तो म्हणत आहे, आणि तो एक ख्रिस्त आहे.
हम्म हम्म आमेन. हालेलुया. पुढे.
मी असे म्हणतो की देवाने अगोदरच कायम केलेला करार चारशे तीस वर्षानंतर झालेल्या नियमशास्त्रामुळे संपुष्टात येऊन त्यामुळे अभिवचन रद्द होत नाही.
हम्म हम्म थोडस आता इकडचा महत्वाचा पॉइंट हा आहे की चारशे तीस वर्षानंतर म्हणजे मोशेच्या काळाबद्दल, मोशेच्या काळामध्ये नियमशास्त्र आलं. मोशेच्या आधी कुठलंही नियमशास्त्र नव्हतं, अभिवचनावर चालू होतं. पण नियमशास्त्र आल्यानंतर काही लोकांनी नियम आणि अटींना महत्व दिलं. तू हे करशील तर ते होईल, ज्याला आपल्या भाषेत समजावं म्हणू शकतो कर्म. आज लोक कर्मावरती बोलतात, पण आम्ही कृपेवरती बोलतो. हालेलुया. कर्म केल्याने आमचं तारण झालं नाही असं इफिस दोन आठ मध्ये संत पौल ठणकावून सांगतो. येशूवरील विश्वास आणि पित्याकडून मिळाली कृपा, त्याच्याद्वारे आमचं तारण झालं आणि म्हणून आम्ही ख्रिस्त येशूमध्ये आलो आणि ख्रिस्त येशूमध्ये आलो म्हणून अब्रामाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आम्ही लायक ठरलेलो आहोत. हालेलुया.
Praise the Lord. कुठल्याही नियम आणि अटींनी, बऱ्याच ठिकाणामध्ये चर्चेसचे नियम आणि अटी आहेत, स्वतः बनवलेले मनुष्याचे डॉक्ट्रिन किंवा मनुष्याचे सिद्धांत आहेत. या कुठल्या सिद्धांताने कुणाला आशीर्वाद मिळत नाही. तर आशीर्वाद ख्रिस्त येशूमध्ये अब्रामाला दिलेले आशीर्वाद प्रत्येक व्यक्तीला, तो कोणताही परराष्ट्रीय असो, कोणत्याही जाती धर्मातला असो, कोणत्याही कुळातला असो, जर तो ख्रिस्त येशूमध्ये आहे तर अब्रामाला दिलेले आशीर्वाद त्याला प्राप्त होतात.
Amen.
Hallelujah, praise the Lord. अब्रामाच्या आशीर्वादामध्ये आम्ही डीप मध्ये जात आहोत आणि परत मागचं जास्त रिव्हिजन न करता मी थेट त्या मुद्द्याकडे येतो की अब्रामाच्या जीवनामध्ये असणारा नंबर एक आत्मिक आशीर्वाद. कोणता आशीर्वाद? आत्मिक नंतर येतं मानसिक, मानसिक नंतर येतं शारीरिक, शारीरिक नंतर येतं भौतिक, भौतिक नंतर येतं कौटुंबिक. या पाच आशीर्वादासाठी मनुष्य धावत आहेत, परंतु आज लोकांना चर्चेसकडे अट्रॅक्ट करताना किंवा आकर्षित करत असताना लोकांना केवळ बरकत, चंगाई, भविष्यवाणी याच गोष्टी सांगण्यात येतात. जर तुम्ही पहिल्या मंडळीचा जर अभ्यास केला प्रेषितांच्या कृत्यामध्ये, त्यांनी कुठल्याही हिलिंग मिराकलचा सहारा घेऊन त्यांनी सुवार्ता प्रसार केला नाही. त्यांनी येशूचं नाव घेऊन सुवार्ता प्रसार केला आणि त्यानंतर चमत्कार झालेत. आज थोडं उलट गणित चाललंय की पहिले हिलिंग, मिराकल, बरकत, प्रत्येक साक्ष जी येत आहे ती केवळ शारीरिक आशीर्वाद, भौतिक आशीर्वाद, कौटुंबिक आशीर्वाद यामध्येच आहे. त्याला मिळेल तोपर्यंत तो चर्चला येतोय, एकदा नाही मिळत की तो दूर जातोय. पण ज्याला अब्रामाचा आत्मिक आशीर्वाद मिळाला ना, ज्याला चोवीस वर्ष उत्तर नाही मिळालं तरी सुद्धा तो त्याच्या मागे चालत होता. हालेलुया. आज जगामध्ये येशूकडे आणण्याची पद्धत एक स्वार्थी पद्धतीची सेवा चालू आहे. प्रभूमध्ये या, तुम्हाला हे मिळेल. येशू कुठला बाबा नाहीये, येशू हा उद्धार करताय. तो जर पहिले काय देईल तर बरकत, चंगाई, भविष्यवाणी, भौतिक आशीर्वाद, कौटुंबिक आशीर्वाद, शारीरिक आशीर्वादापेक्षा तो पहिला आशीर्वाद देईल तो म्हणजे तारणाचा आशीर्वाद. हालेलुया. येशूविषयीची सेवा करत असताना प्रत्येक ठिकाणामध्ये शिष्यांनी येशू तारणारा आहे इथून सुरुवात केली आहे. पण आज येशू फक्त चंगाई करणार आहे तिकडे आणून ठेवले, म्हणून चर्चेचे नाव तिथंच आहे, सायन्स अँड वंडर्स. पण सायन्स अँड वंडर्स इथंच राहील, पण सॅल्वेशन जिंदगी के साथ भी है और जिंदगी के बाद भी है.
आज तुम्हाला सायन्स वंडरची गरज आहे, पण प्रथम जर कोणत्या गोष्टीची गरज असेल तर अब्रामाला देऊ केलेला पहिला आशीर्वाद तो म्हणजे आध्यात्मिक, आत्मिक, स्पिरिच्युअल ब्लेसिंग. आणि तो आत्मिक आशीर्वाद काय आहे? तर तो आत्मिक आशीर्वाद आम्ही मागच्या आठवड्यामध्ये पाहिलं, तरी सुद्धा आपण स्तोत्र चौऱ्याऐंशी वचन दहा वाचूया.
खरोखर तुझ्या अंगणातील एक दिवस हा सहस्त्र दिवसांपेक्षा उत्तम आहे.
तुझ्या अंगणातला एक दिवस, तुम्ही देवाच्या अंगणात आज आलाय. देवाच्या अंगणात काय आहे? तर देवाच्या अंगणामध्ये देवाची उपस्थिती म्हणू शकता, देवाचं सानिध्य म्हणू शकता, देवाची समक्षता म्हणू शकता, जे इंग्लिश वाचणार आहेत प्रेझेन्स ऑफ गॉड म्हणू शकता. तुमच्या जीवनामध्ये तुमची जर पहिली गरज काय असेल तर रोटी कपडा मकान नाही. अब्रामाचा पहिला आशीर्वाद तो मिळवण्यासाठी झटा. येशू ख्रिस्त म्हणून डोंगरावर प्रवचन म्हणाला, काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे याची चिंता करत बसू नका. प्रथम तुम्ही माझं राज्य व माझी धार्मिकता मिळवण्याची खटपट करा. त्याचं राज्य म्हणजे त्याची उपस्थिती. जिथं त्याची उपस्थिती तिथं त्याचं राज्य. आज लोकांच्याकडं मोठे मोठे चर्चेस आहेत, मोठे मोठे आराधक टीम आहेत, मोठे मोठे वाद्य आहेत, मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत, परंतु ख्रिश्चनिटीमध्ये मी मागच्या रविवार पण बोललो, आज देखील बोलू इच्छितो, सगळ्या गोष्टीमध्ये आज चर्चेस श्रीमंत आहे, पण खेदाची आणि दुःखाची गोष्ट ही आहे की आज देवाच्या सानिध्याविषयी, समक्षतेविषयी, उपस्थितीविषयी आज मंडळीमध्ये दारिद्र्य किंवा गरिबी आलेली आहे. सगळ्या ऍक्टिव्हिटीज चालू आहे, एंटरटेनमेंट चालू आहे, मोठमोठे कन्सेप्ट केले जात आहे, सेमिनार्स केले जात आहे, हे टीचिंग ते टीचिंग, केवळ ज्ञानावरती भर दिला जात आहे. मला सांगू द्या, त्याच्या विरुद्ध नाहीये, पण जिथं देवाची उपस्थिती नाहीये तिथं किती टॅलेंटेड ज्ञान देणारा असो किंवा टॅलेंटेड मंडळी असो, कारण देवाचं वचन आहे, मी ज्ञानाचं ज्ञान नष्ट करणारा देव आहे. ज्ञान हवंय, ज्ञान आणि आत्मा या दोन्ही गोष्टीचा बॅलन्स हवंय, कारण देवाचं वचन योहान सात त्रेसष्ट मध्ये देवाचा पुत्र म्हणतो, देवाचं वचन म्हणजे जीवन आणि आत्मा आहे. Hallelujah, praise the Lord. आज या सगळ्या गोष्टींनी, उत्तम गोष्टींनी सुसज्ज अशा मंडळी आहेत, एकदम डेकोरेटिव्ह मंडळी आहेत, संख्याने देखील मोठे आहेत, आणि फक्त चिन्ह, चमत्कार, भविष्यवाणी या गोष्टी घडत आहे आणि हे चिन्ह देत आहे की देव आहे. मला सांगू द्या, एक चमत्कार जुन्या करारामध्ये झाला. तो चमत्कार झाल्यावरती पंचवीस लाख पेक्षा अधिक लोक पाणी पिले, पण त्या चमत्कारामध्ये देव संतुष्ट नव्हता.
त्याविषयी आपण पुढे जाणार आहोत, कधी नंतर पाहणार आहोत. पण आज उपस्थितीविषयी का सांगते? आज तुमच्या जीवनामध्ये भले चांगल्या गोष्टी नसल्या तरी हरकत नाही, भले धन कमी असेल हरकत नाही, नोकरी साधारण असेल हरकत नाही, घर स्वतःचा असो, भाडोत्री असो, कसंही असो, पण तुम्ही जिथं कुठं असता तिथं तुमच्या जीवनात देवाची उपस्थिती खूप गरजेची आहे. कारण तुमच्या चेहऱ्याला पाहून देवाची उपस्थिती आहे का नाही एक परराष्ट्रीय ओळखू शकतो. जर तुमच्यामध्ये देवाची उपस्थिती आहे, मी मागं सांगितलं जसं गाड्यांवरती माल वाहतूक गाड्यांमध्ये लिहिलं असतं गुड्स कॅरियर, माल वाहतूक, एक पांढऱ्या पेंटमध्ये चौकोनी पट्टा मारला येतो आणि वरती काळ्या अक्षरात दिलं जातं गुड्स कॅरियर, माल वाहतूक. तसंच येशूच्या रक्ताने तारणानंतर आमच्या माथ्यावर लिहिलेलं आहे प्रेझेन्स कॅरियर, सानिध्य वाहक. हा आशीर्वाद अब्रामाचा पहिला आशीर्वाद आहे. अब्रामाच्या जीवनामध्ये त्याला सगळं काही होतं, त्याच्या जीवनामध्ये सर्व प्रकारची धन दौलत होती, फक्त त्याला अपत्य नव्हतं. तो त्या देशामध्ये कोण होता आम्ही ते पाहिले, ते त्याचं कुळ काय करत होतं, कोणत्या मूर्त्या घडवत होत्या, याही गोष्टी पाहून झाल्यात. परंतु ज्या वेळेला त्याला देवाने दर्शन दिलं, त्या देवाच्या प्रेमात तो पडला. अब्राम तेच शब्द बोलत असेल, तेरे प्यार का हो गया असर, चल रहा हूं मैं तेरी राह पर. आज आज कोण चालायला तयार आहेत? चमत्कार झाला तर चालल, बरकत मिळाली तर चालल, चांगली बायको मिळाली तर चालल, नवरा चांगला मिळाला तर चालल, मोठे मालपाणी मिळालं तर चालल. पण एक या गीतामध्ये मी जेव्हा गात होतो मला असं वाटलं की अब्राहम गातोय. ते शब्द इतके मला स्पर्श करून गेले. तेरे प्यार का हो गया असर, चल रहा हूं मैं तेरी राहों पर, तेरे प्यार पर हो गया फिदा, दुनिया से तो मैं हो गया जुदा मेरे खुदा. सवाल हा येतोय, अब्राहमाला तिथून त्यांनी काढलं, उत्पत्तीच्या बारा अध्यायामध्ये धाड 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 सात अभिवचन दिलं, हातात एक पण परिणाम नाही, फक्त मोठे मोठ्या गोष्टी सांगितल्या. पण स्टेफन म्हणतो की अब्रामाला अभिवचन मिळालं, पण ज्या कनानमध्ये गेला तिथं पाऊल ठेवायला पाऊल भर पण जागा त्याची स्वतःची नव्हती. पण विचार करतो या गीतामध्ये तो म्हणतोय अब्रामाला काहीतरी मिळालंय का? काही न मिळालं असताना देखील तो म्हणतो की तेरे प्यार पे हो गया फिदा, इसलिए दुनिया से हो गया जुदा. आपला मुलूक सोडून तो कनानमध्ये देवाची वाणी ऐकून मार्गस्थ झाला. आमच्या साक्षी येतात, हे झालं म्हणून मी ते, ते प्रभूमध्ये आलो. मला त्या व्यक्तीला सांगायचंय, ज्या दिवशी घडणार नाही त्या दिवशी तुझी साक्षी ऐकायची. आज आपल्याकडं ते कुटुंब आलं नाही, पण मी नेहमी सांगतो, तिच्या जीवनामध्ये ऐन तारुण्यामध्ये तिचा पती या जीव तिच्या जीवनातून गेला. तीन मुलं, ज्या पती गेला तर पोटामध्ये मूल होतं.
मला असं वाटलं की त्या कदाचित विश्वासातून ती माघारी होईल, पण देवाला धन्यवाद देतो, तिने त्या मुलाचं समर्पण करायला पहिले ती चर्चमध्ये घेऊन आली. मला तिच्यामध्ये दिसली, जसं परमेश्वर येशू त्या कुबड्या स्त्रीला म्हणाला, ही आहे अब्रामाची कन्या, आणि जक्कायला म्हणाला, हा आहे अब्रामाचा पुत्र. हा लेबल उगाच नाही मिळेल, त्याच्यासाठी काय मिळालं नाही तरी जे येशूत राहतात ते अब्रामाचे पुत्र आणि अब्रामाची कन्या. याचा अर्थ तो काय देणार नाही. अहो, तुम्ही जे मागताय ते नाही देणार, थोडासा लेट मिलेगा लेकिन लेटेस्ट मिलेगा. आमेन, हालेलुया. आजच्या जगामध्ये चर्चेसमध्ये हा सेल्फिश फेथ दिसतोय, स्वार्थी विश्वास दिसतोय. का जात नाही? क्या मिला? लेकिन जिसको यीशु मिला उसे कुछ भी नहीं मिला तो भी वो यीशु के पीछे चला. Hallelujah, praise the Lord. निश्चित मिळणार आहे. आमच्यासाठी इकडं काहीच नाहीये, आमच्यासाठी वरती राजासन आहे, आमच्यासाठी त्याच्याबरोबरच अधिकार आहे, आमच्यासाठी त्याच्या राज्यातलं सार्वकालिक जीवन आहे, वतन आहे, मोठमोठे अधिकार देखील आहे. मग जो इथं जसं काम करेल तसं त्याला वन आरके पासून सुरुवात आहे. जो जसं प्रभूसाठी काम करेल तसं त्याच्यासाठी स्टोरी तीन मजली बिल्डिंग पण असणार आहे. कारण योहान चौदा एक नीट वाचा, तो म्हणतोय तुमचं अंतःकरण अस्वस्थ अथवा भयभीत होऊ देऊ नका, माझ्या पित्यावर व माझ्यावर विश्वास ठेवा, मी जातो आणि तुमच्यासाठी जागा तयार करतो. एकदा जागा तयार झाली की तुम्हाला घ्यायला येतो. मग कब्रस्तानात असो किंवा जिवंत असो, त्या जागा तयार झाली की कबरेतून थेट त्या जागेवर आणि जिवंत स्थानातून त्या जागेवर. पण तिथं कोण जाईल? जो ख्रिस्त येशू मध्ये आहे. अभिवचनासाठी नियम आणि अटी आहेत. मी सांगितलं अभिवचन आणि आशीर्वाद त्याच्या मध्ये जे आहे त्याला म्हणतात प्रोसेस किंवा प्रक्रिया. ती प्रक्रिया पार करण्यासाठी कदाचित कुणाला एक महिन्यातही मिळेल, कदाचित कुणाला दहा वर्ष वाट पाहावी लागेल. ती प्रोसेस जसं तो निघाला उत्पत्तीच्या बारा अध्यायामध्ये निघाला तर त्याचं वय दिलंय पंच्याहत्तर वर्षाचा, पण तो नव्याण्णव वर्षाचा झाला तरी सुद्धा त्याला जे सांगितले ते मिळालं नाही. तर आपण थेट त्या पॉइंटकडे जाणार आहोत. अब्रामाकडं पहिला आशीर्वाद कोणता होता? तर त्या आशीर्वादावरती आपण मनन करत आहोत. तो आशीर्वाद म्हणजे देवाचं सानिध्य. उत्पत्ती सतरा अध्याय वचन एक.
अब्राम नव्याण्णव वर्षाचा झाला तेव्हा परमेश्वर त्याला दर्शन देऊन म्हणाला, मी सर्व समर्थ देव आहे, तू माझ्या समोर आहेस हे मनात वागून चाल व सात्विकपणे राहा.
हम्म हम्म आमेन.
आमेन.
आता इथं थोडं मराठीमध्ये आपल्याला त्याचा टच मिळत नाही, पण हिंदी में दिया है, मेरी उपस्थिति में चल, walk in the presence of God.
मेरी उपस्थिती में चल. तू काय म्हटलं मराठीमध्ये? तू माझ्या समोर आहे.
तुझ्या समोर.
आमेन. म्हणजे अब्रामाकडं चोवीस वर्ष कोणता आशीर्वाद होता? देवाची उपस्थिती. ती उपस्थिती असतानाही मला सांगू द्या, कदाचित तुमच्या जीवनामध्ये नैराश्य, कदाचित तुमच्या जीवनामध्ये दुःखही येईल, कदाचित तुमच्या जीवनामध्ये अपयशही येईल. सेम प्रकार या ठिकाणामध्ये अब्रामाच्या जीवनामध्ये घडला. म्हणून देव दर्शन देऊन काय म्हणतोय? माझ्या उपस्थितीत चाल.
जब अब्राहम निन्यानवे वर्ष का हो गया,
अब्राम निन्यानवे वर्ष का हो गया.
तब यहोवा ने उसको दर्शन देकर कहा, मैं सर्वशक्तिमान परमेश्वर हूँ, मेरी उपस्थिति में चल
हाँ हाँ हम्म मेरी उपस्थिति में चल. Walk in the presence of God
और सिद्ध होता जा.
और सिद्ध होता जा. मग मी तुम्हाला खूप सुंदर रीतीने अब्रामाच्या जीवनामधले चार स सांगितले होते. आहे का कोणाला आठवण? अब्राम आशीर्वादित का झाला? अब्राम विजयी का झाला? अब्रामाला देवाने दिलेले अभिवचन पूर्ण का झाले? त्याचे चार महत्वाच्या गोष्टी. त्यापैकी पहिली गोष्ट आहे कन्सिस्टन्सी, सातत्य. आमचं चर्चला येण्यात सातत्य नाही आणि आम्ही अब्रामाच्या आशीर्वादासाठी हालेलुया आमेन म्हणतोय. अब्रामाच्या जीवनामध्ये तो यशस्वी होण्यामागचं कारण, आशीर्वादित होण्यामागचं कारण नंबर एक, सातत्य. आणि ते सातत्य कोणतं होतं माहितीये का? चोवीस वर्ष झालेत, चोवीस वर्षापासून त्याला देवाने, अब्रामाने अब्रामाला देवाने तिथून काढल्यापासून तो नुसतं उपस्थितीत चालतोय. उपस्थितीमध्ये तो मोठे मोठे युद्ध जिंकतोय, उपस्थितीमध्ये देवाच्या पुत्राला भेटतोय, उपस्थितीमध्ये तो मोठमोठ्या गोष्टी करतोय. पण त्याच्या मनामध्ये एक पोकळी होती की मला म्हटलंय की तुझ्या संततीला मी आशीर्वादित करणार, पण संततीचा तपासच नाही. मध्ये एक त्यामध्ये चूक करून बसलो. इस्माईल आला, ज्याचा परिणाम आज सगळं जग भोगत आहे. आणि त्याच्याविषयी देवाने सांगितले की तो गाढवावानी लाथा मारल आणि ती भविष्यवाणी रोज पूर्ण होते. इकडं लाथा मारतात, तिकडं लाथा मारतात, इकडं बॉम्बस्फोट, तिकडं बॉम्बस्फोट. या ठिकाणामध्ये तो चोवीस वर्ष देवाच्या उपस्थित चालू होता. पण त्यात महत्वाची गोष्ट होती नंबर एक, कन्सिस्टन्सी, सातत्य. त्यांनी सातत्य राखलं. एकदाच फक्त थोडस गाडी गडबडली, पण तो एक पॉइंट सोडला तर त्याचं सातत्य. कधी पण देव उठवायचा आणि झोपू दे ना बाबा असं नाही म्हणायचा, उठायचा, देख देख तारे देख, आणि त्या ताऱ्यामध्येच बघायचं, हा इसाक, याकोब, याकोबचे बारा वंशज, कोणतरी त्याला पप्पा म्हणत आहे, कोणतरी आजोबा म्हणत आहे, कोण ग्रँडपा. तो सकाळी तारे, ते तारे गायब होतपर्यंत ताऱ्यातच असायचा.
त्यांनी तो वेड्यासारखा विश्वास ठेवला, ज्याच्याविषयी आम्ही ऑलरेडी पहिल्या एपिसोडमध्ये पाहिलं की अब्रामामध्ये स्पेशालिटी ही होती की त्याविषयी संत पौल मला वाटतं रोम चार सतरा मध्ये म्हणतो, आशेला जागा नसतानाही त्यांनी आशेने विश्वास ठेवला. आणि तो आपल्या देवाला असं समजतो जे अस्तित्वात नाही ते अस्तित्वात असल्यासारखं तो बोलतो. आमचं कसं आहे, बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल. आमचं महाराष्ट्रीयन विश्वास कसं आहे, पहिलं काय करल तो तर मी येशूच्या मागे येतो. अशा लोकांना अब्रामाचे आशीर्वाद नाही मिळत. अशा लोकांना असे हलके फुलके वेपर्स, पॉपकॉर्न बिपकॉर्न मिळतात आणि पुन्हा जाऊन पुन्हा ताटं घेऊन पुजायला जातात. पण जे लोक काय मिळू अगर नाही मिळू, त्या पावित्र्याने, त्या शुद्धतेने, सातत्याने मागे चालतात, तेच अब्रामाच्या आशीर्वादाचे वारिसदार होतात. Hallelujah, praise the Lord. सातत्यानंतर अब्रामामध्ये दुसरी गोष्ट होती ती म्हणजे समर्पण. तो समर्पण प्रत्येक पावलोपावली करत होता. देव सांगत होता लोटाला घालव, घालवला. देव म्हटला इस्माईलला घालव, घालवला. तो समर्पण म्हणजे कुर्बानी, सॅक्रिफाईस. त्याच्यामध्ये तो माघार नव्हता घेत. तो असं नाही म्हटलं काय देवा इस्माईल घालून दिला, आता इसाक ठेवलं, ह्याला बी मागतोय. तो सातत्य राखत होता म्हणून समर्पण करत गेला आणि समर्पण करत होता म्हणून या ठिकाणामध्ये त्याला सांगितलंय की आता तुला आणखी एक गोष्टीची गरज आहे अब्राहम, माझ्या उपस्थितीमध्ये सात्विकतेने चाल. नंबर तीन, सात्विकपणा. आणि त्या सात्विकपणाने काय केलं माहितीये का, ज्यावेळेस देवाने तो पुत्र मागितला त्या सात्विकतेने त्याच्यामध्ये स्थिरता आली आणि त्या स्थिरतेमुळे तो सिद्ध झाला. हालेलुया. पाच आहेत: सातत्य, समर्पण, सात्विकपणा, स्थिरता आणि मग सिद्धता. आम्हाला डायरेक्ट पाहिजे सिद्धता. कोणीतरी कानामध्ये खुसबुस भविष्यवाणी बोलला, सिस्टर तुमको ये मिलेगा, ब्रदर तुमको ये मिलेगा, त्याच्यातच आनंद. अरे मनुष्य काय तुम्हाला देणार आहे? हा जिवंत देव आपला प्रिय पुत्र ख्रिस्त येशूमध्ये अब्रामास दिलेले सर्व आशीर्वाद तुम्हाला देण्यास समर्थ आहे. असल्या बनावटी गोष्टीच्या नादी लागणारे लोक जास्ती दिवस देवाच्या मागे नाही चालू शकत. अब्रामाला स्वतः एक नबी म्हटलेले, प्रॉफेट. अब्राम स्वतः एक भविष्यवक्ता होता, पण कुणासाठी भविष्यवाणी केली? वाचण्यात आलं का तुम्हाला कुठं अब्रामाने भविष्यवाणी केली? पण तो भविष्यवक्ता होता. भविष्यवाणी करणारा भविष्यवक्ता नसतो जो सातत्याने परिस्थिती चांगली असो किंवा वाईट असो, जो समर्पण करत सात्विकतेने चालत आपल्या देवामध्ये स्थिर राहून सिद्ध होतो तो भविष्यवक्ता.
Hallelujah, praise the Lord. अब्रामाला त्याच्या मनासारखं काही मिळालं नाही, परंतु देव त्याला काय म्हणतोय, नव्याण्णव वर्षी, पंच्याहत्तराव्या वर्षी त्याला अभिवचन मिळालं. पंच्याहत्तर ते नव्याण्णव वर्ष, चोवीस वर्षाचा कालावधी होता. त्या कालावधीमध्ये तो देवाच्या उपस्थितीतच चालत होता. पण इथं येऊन देवाला ही बोलायची वेळ का आली? देव त्याला का सांगत आहे की तू अजून थोडा धीर धर, उपस्थितीमध्ये चाल? त्याच्या मागचं कारण हे आहे की अब्रामाच्या कानावरती ज्या ज्या वेळेला ऐकायला यायचं, डेऱ्याच्या बाजूने कुणीतरी बोलायचं, म्हातारा आता शंभर वर्षाचा होईल, अजून देव त्याला पोर द्यायना. एलिएझर त्याचा दासच होते वाटतं, वारीसदार. आणि ह्या गोष्टी त्याला कानावरती पडत होत्या आणि त्यात पण देखील तो स्थिर धरून राहिला. पण देवाने या ठिकाणामध्ये ज्यावेळेस त्याला बोलला माझ्या उपस्थितीत चाल, तो हे नाही म्हटलं चोवीस वर्ष काय करतोय मी. बायबल सांगतं दोन वचनामध्ये तो देवासमोर उपडा पडला. आम्हाला काहीतरी मिळाल्यावरती लोकांमध्ये व्हायब्रेशन येऊन उपडे पडतात, इथं काय न मिळता उपडा पडलाय. एक भविष्यवक्त्याचा जस्ट टाइमपास व्हिडिओ बघत होतो, तो म्हणते सिस्टर अगले महीने में परमेश्वर आपको थ्री बी एच के देने वाला है. कुठून व्हायब्रेशन काय धडाम पण पडली. इथं याला काहीच मिळालं नाही तरी उपडा पडलाय. अब्रामाचा आशीर्वाद अशा नकली लोकांना नाही मिळत, बिलकुल मिळत नाही. ज्यांना काही नाही मिळालं तरी त्याच्या सानिध्यात उपडे पडतात, तेच अब्रामाचे आशीर्वाद मिळण्याचे लायकीचे असतात. Hallelujah, praise the Lord. एक महत्वाच्या पॉइंटकडं तुमचं लक्ष मी वेधू इच्छितो. त्यासाठी आपल्या नव्या करारामध्ये योहानाचं शुभवर्तमान याचा आठवा अध्याय आणि वचन पंचावन्न पासून पुढे वाचूया. या ठिकाणामध्ये आठव्या अध्यायाच्या सुरुवातीला व्यभिचारी स्त्रीसाठी लोकांनी दगड उचलले होते. येशूने तिकडं जे काय बोलला आम्हाला तो संदेश माहिती आहे, लोक दगड टाकून गेले. पण या अध्यायाच्या शेवटी तेच दगड घेऊन लोक येशूवरती तयार झाले दगड मारायला. पण त्याच्या आधी घटना आहे, वाचा योहान आठ.
तरी तुम्ही त्याला ओळखले नाही.
पित्याविषयी सांगत आहे तो,
मी त्याला ओळखतो आणि मी त्याला ओळखत नाही असे जर मी म्हणेन तर मी तुमच्यासारखा लबाड ठरेन.
मी पित्याला ओळखतो हम्म हा
पण मी त्याला ओळखतो व त्याचे वचन पाळतो.
हम्म
तुमचा बाप अब्राहम माझा दिवस पाहण्यासाठी उल्हासित झाला, तो त्याने पाहिला व त्याला हर्ष झाला.
हम्म हम्म
तेव्हा यहुदी त्याला म्हणाले, तुम्हाला अजून पन्नास वर्ष झाली नाहीत आणि तुम्ही अब्राहमाला पाहिले आहे काय?
हम्म थांबूया.
या ठिकाणामध्ये वाद चालला आहे अब्रामाची संतती, पण येशू ख्रिस्त म्हणतोय या छप्पन वचनामध्ये, तुमचा बाप अब्राहम माझा दिवस पाहण्यासाठी उल्हासित झाला. आणि तो त्यांनी, येशू ख्रिस्त म्हणतोय, तो त्यांनी पाहिला. लोक फक्त नव्या करारातच येशू दाखवतात, पण येशू ख्रिस्त जुन्या कराराच्या प्रत्येक पानावरती सापडतो. ते शोधण्यासाठी तुम्हाला आत्मिक चष्मा लावण्याची गरज आहे. आणि तो आत्मिक चष्मा कधी मिळेल? ज्यावेळेस अब्रामाचा आत्मिक आशीर्वाद मिळेल. अब्राम उल्हासित होता. अब्राम एकदम त्या ठिकाणामध्ये एक्साइटमेंटमध्ये होता की मला प्रभू येशूचा दिवस पाहायचा आहे. कोणता दिवस पाहायचा होता त्याला? तुमच्या समोर या एपिसोडमध्ये मी फक्त टायटल देऊन थांबणार आहे. असा आठवडाभर तुम्हाला चुटपुट लागली पाहिजे. कोणता दिवस? बायबल सांगते की प्रभू येशू ख्रिस्ताचा तो दिवस पाहण्यासाठी अब्राम उल्हासित होता आणि तो त्यांनी पाहिला. आणि इथं यहुदी म्हणतात, तू अजून पन्नास वर्षाचा पण नाहीये आणि तू अब्रामापेक्षा मोठा. तो म्हणतो अब्रामाच्या आधी मी आहे, कारण आम्ही ज्या येशूला ओळखतो तो काल आज युगानुयुग सारखा आहे. अल्फा आणि ओमेगा, आदी आणि अंत. बरेचसे रहस्य आहेत, पण ते रहस्य तुम्हाला साध्या पद्धतीने समजून सांगण्यासाठी देवाने पवित्र आत्मा सर्वांना दिलेला आहे. आज तुमच्या समोर या देवाच्या उपस्थितीचा जो आत्मिक आशीर्वाद होता, अब्राम त्या आशीर्वादासाठी झटपटत होता. एखाद्या लालची व्यक्तीसारखा होता. येशूचा दिवस पाहण्यासाठी येशू स्वतः म्हणतो की माझा दिवस पाहण्यासाठी तुमचा बाप उल्हासित होता आणि त्याने तो पाहिला. अब्रामाने येशूला कुठं कुठं पाहिलं, कसं पाहिलं? देवाचं सानिध्य म्हणजे देवाचा पहिला आत्मिक आशीर्वाद अब्रामाच्या जीवनात कुठं होता त्याविषयी आपण आणखी डीपमध्ये पाहणार आहोत. आमेन, हालेलुया.